XYZ इतकं तुम्ही एक साईड कुठली तर करा ना, किती वाहनाला त्रास होतो. आमचा टेलर पडला, 5 टन कमी आलं होतं. कोण जबाबदार? कोण जबाबदार कोण तो?
तेच चाललंय, ते कॉन्ट्रॅक्टरला सांगतोय, कॉन्ट्रॅक्टरला तेच चाललंय, आम्ही सांगतोय,
इथनं पुढं पुलाचं काम करायचं नाही तुम्ही. तुम्ही मागं पुलाच्या मागं मिटवायचं काय असेल ती करायचंच नाही पुलाच्या पुढे काम.
आम्ही कॉन्ट्रॅक्टरला तेच सांगतोय. अहो तेच चाललंय माझं. ऐका ऐका, आवाज काय नाही.
आवाज नाही वाढून, माझा आवाजच तसा आहे. शेतकरी आहे मी, आम्हाला त्रास होतो तुमचा.
मी बी शेतकरीच आहे, मी बी शेतकरी आहे, मी बी शेतकरीच आहे, मी बी शेतकरीच आहे.
शांतच बोलायचंय.
सगळ्या गोष्टी संपत्यात.
हो, तुम्ही पुलाच्या अलीकडे काम नाही करायचं आता. एवढा केलाय मसूर पट्टा, तेवढा भास झाला.
ऐका, हे विषय एवढा वेळ तेच चाललाय आमचा. मी त्या माणसाला तेच काम.
अहो, आम्हाला त्रास झालाय म्हणून बोलतोय.
तुम्हाला त्रास झालाय तुमच्यापेक्षा आम्हाला त्रास झालाय जास्त. तुम्ही आज कसला त्रास?
कशाचा त्रास आहे तुम्हाला झालाय?
मला रोज 10 फोन येत असतात, मी रोज त्यांना शिव्या खात असतोय, रोज 10 शिव्या खात.
कशाचा फोन येतात मग त्याच्यावर काय?
मायणी ते मल्हारपेठ राज्यमार्गाच्या रुंदीकरणाचे काम संतप्त शिवडे ग्रामस्थांनी थांबवले आहे. भूसंपादनाचा मोबदला न मिळाल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. याबाबतचा जाब प्रशासनाला विचारला आहे. मायणी मल्हारपेठ राज्यमार्ग रुंदीकरणाच्या वादग्रस्त कामाविरोधात शिवडे तालुका कराड येथील ग्रामस्थांनी बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी मोठी आक्रमक भूमिका घेत थेट काम बंद पाडले. गेल्या काही महिन्यांपासून भूसंपादनानंतरही कोणताही मोबदला न मिळाल्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचा संताप अखेर उसळला आहे. रस्त्यालगतची झाडे, पिके, कुंपणे तसेच शेतीची जमीन उद्ध्वस्त होत असताना संबंधित विभागाने निष्क्रियता दाखवल्याचा आरोप शिवडे ग्रामस्थांनी केला आहे. यावेळी गावातील आशुतोष माळी, संदीप घाडगे, प्रमोद साळुंखे, दीपक माळी, नामदेव घाडगे, हरिदास घाडगे, वैभव जगदाळे, विश्वास माळी यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष आडकाठी करत मोबदला मिळेपर्यंत काम बंद हा ठाम नारा दिला. शेतकऱ्यांच्या या निर्धारापुढे ठेकेदार व कर्मचारी सुद्धा मागे हटले. 481 कोटींचा प्रकल्प असताना शेतकऱ्यांना मोबदला शून्य, हा कुठला न्याय, हा एकच आरोप प्रशासनावर शेतकऱ्यांनी लावला. राज्यमार्गाचे रुंदीकरण गेल्या वर्षभरापासून सुरू असून सुमारे 481 कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. त्यात अतिरिक्त वाढही करण्यात आली असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना एकाही रुपयाची नुकसान भरपाई न देता त्यांच्या पिकावर आणि झाडांवर बुलडोजर फिरवला गेला, असा थेट आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. काही शेतकऱ्यांच्या शेतातील नारळ, आंबा, उंबर, चिंच यासारखी वृक्षसंपदा तोडण्यात आली, तर काहींची पिके निम्म्याहून अधिक उद्ध्वस्त झाली. तरीही प्रशासनाकडून कोणतीही पूर्वसूचना, नोटीस किंवा पंचनामे न करता मनमानी पद्धतीने काम सुरू ठेवल्याचा ग्रामस्थांचा आक्षेप आहे. शेतकऱ्यांचा रोष शिगेला पोचला आणि नंतर अधिकाऱ्यांची धावपळ सुरू झाली. बुधवारी अचानक सुरू झालेल्या या तीव्र आंदोलनामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता धुमाळ तसेच सोनाई कन्स्ट्रक्शनचे कर्मचारी घटनास्थळी धावले. शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना चोख सवाल करत आमच्या जमिनीवर अतिक्रमण करून काम का, भूसंपादनाची कागदपत्रे कुठे आहेत, नुकसान भरपाई कुठे आहे, असा संतप्त सवाल विचारला.
अधिकाऱ्यांकडे याबाबत समाधानकारक कागदपत्रे नसल्याचे दिसताच ग्रामस्थांचा रोष वाढला. अनेकांनी कडक शब्दात चेतावणी दिली की मोबदला मिळाल्याशिवाय एकही मशीनवर रस्त्यावर चालू देणार नाही. यामुळे प्रशासन गोंधळलेल्या स्थितीत सापडले. अखेर कार्यकारी अभियंता धुमाळ यांनी संबंधित कागदपत्रे तपासूनच पुढील काम सुरू करू असे आश्वासन देऊन परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी ग्रामस्थांची एकजूट व संघर्षाचे संकेत मिळत होते. गेल्या महिनाभरापासून शिवडे उंब्रज परिसरात विविध ठिकाणी शेतकरी आंदोलनाचे सत्र सुरूच आहे. अनेकांनी खाजगी चर्चेत पिकांचे आणि वृक्षांचे मोठे नुकसान झाल्याची वेदना व्यक्त केली आहे. परंतु अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने हे प्रश्न आता रस्त्यावर उतरून मांडण्याची वेळ आलेली आहे. यावेळी शेतकऱ्यांचे म्हणणे स्पष्टपणे होते की रुंदीकरणाला आमचा विरोध नाही, पण आमच्या हक्काच्या मोबदल्याशिवाय आम्ही आमच्या जमिनी ताब्यात देणार नाही. यामुळे प्रशासनापुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. या प्रकरणामुळे सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रचंड दबाव निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांचा रोष वाढत असल्याने पुढील काही दिवसात आंदोलनाचा स्वरूप आणखी तीव्र होऊ शकते. पाटण पंढरपूर हा महत्त्वाचा राज्यमार्ग असून वाहतुकीवर सुद्धा त्याचा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांच्या मागण्या योग्य असल्याचे मत अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले असून प्रशासनाने तातडीने व पारदर्शक पद्धतीने नुकसान भरपाईची प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिवडेतील बुधवारी झालेल्या तीव्र आंदोलनाने संपूर्ण कराड तालुक्यात खळबळ उडाली असून आता प्रशासनाची पुढील भूमिका काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.